काय कालवा लावलाय पोरांवर? गाड्या खेळताय? चाक तुटली की त्याची? चाक चाक अनुला द्या की, अनुला द्या की, ती बारकी आहे ना.
तुझी तुटली. पहिले ते आलं.
तोडून फोडून टाकल्या गाड्या. हो हो, बसत नाही.
माझी भाऊजी.
होय होय, बाहुलीला गाणं म्हणा आता एक. म्हणा की काय बाळाला गाणं मस्त ते म्हणा म्हणा म्हणा, गाणं म्हणा बाळाला.
काढू ग ह्याच्यात. दीदी, तुझी गाडी घे की. आमच्या कुठं ठेवली? हो घेत.
बघा सगळ्यांच्या बाहुल्या बघा.
माझी कशी दिसते ती कमेंट मध्ये सांगा. माझी गाडी कशी दिसते कमेंट मध्ये सांगा.
बघू तुझी गाडी एक नंबर दिसते. ठार गाडी आहे गाडी.
गाडी.
हा.
माझी गाडी.
तुझी गाडी घेत आहे. कशी दिसते सांगा मला माझी गाडी. तुझी नाही ती.
मम्मी, आता बघ, इकडे बघ ना, इकडे बघ. Mummy, mummy, mummy.
खांद्यावर घेतलंय बाळवी.
असं मी पण.
ही कुठं चढलंय लगा?
मम्मी, इथे गालाला बघ कसं लाल लाल आहे, दाखव.
मेकअप केलाय मेकअप. आणू तुझं बाळ घेतलं बघ तुला. ही बाळ घेतलं.
बापूचं भाऊला बघायचा, बापूच्या भाऊला
आणू ना मेकअप लय भारी केलाय ना. माटी वडली इकडे बघ आणू.
आणि गुड्याचा.
बघ गुडा तुझा मेकअप. गुडाला छान आहे.
माझा माझी कशी दिसते ती कमेंट मध्ये सांगा बघू.
कशी दिसते तुझी? तुझी बावली तुझ्यासारखी दिसते नकटी.
मी तिची केस बिस विचारली.
ती कसं असतंय नकट म्हणल्या.
माझी ही गाडी आहे.
फुटली गाडी.
ती सीटच काढते सारखी.
शीट काढ नको, बसायचं कशा मग? आता फुटली वी.
हा, इथे इथे.
हं.
तरी माझी गाडी आहे.
तुझ्या बापू गाडीला सीट आहे? सीट नाही तुझ्या गाडीला?
हाय, पण कुठं टाकलं?
टाकलं का? तुझा काय करते तिला? पांघरून घालते?
नाही, साडी नसते. इथं असं कोणी जर धरा की.
फाटका टावेल ना नेसवते साडी फाटक्या.
असू दे.
ते पुसायचा टावेल आहे.
असू दे, तात्पुरतं. मी पण केस मांडणार. अगं धरा की कोणी जर मला.
साडी कशी नेसवते बघा ती. तू काय करते म्हणा?
काय
तिची केस काढाय तेवढी उपसून तू.
ए, केस नाही चांगली.
आमच्या बापूला आहे ती पिशवी गावली आहे ना बापर.
माझ्या बाहुलीच आहे.
बारका मिरचा लय आगाव आहे, त्याला दुसऱ्यातच गाड दिसतो. बघ आता तिची त्यापासून पिशवी घेतली ना, आता आपली गाडी टाकली बघ त्यात. टाकलं, त्याचं चाक बी तुटलं, इथं चाक आलं. हं, तुटलं चाक आहे की नाही?
अरे कसं?
नेसली का साडी? नाही अजून. तिला पदरच नाही.
फुगा फुगा फुगा. काय?
आणू आणू. हा.
हक मम्मी.
ठीक आहे.
बाय बाय सगळ्यांना.
हा, बाय बाय. आता शेवटाला बाय बाय.